नमस्कार मित्रांनो, मी शेखर दादा पगार. सध्या सोशल मीडियावर एक गाणं फिरतं आहे. ते गाणं असं आहे की पाटील कुणाला म्हणायचं, पाटील कुणाला म्हणायचं. ज्या ताईने हे गाणं म्हटलं आहे त्या ताईला एका सोप्या भाषेत मी सांगतो की पाटील कशाला म्हणायचं. शेतात राब राब राबायचं, शेतात राब राब राबायचं, स्वतः उपाशी राहायचं, परंतु गावाचं पोट भरायचं, पाटील त्याला म्हणायचं, पाटील त्याला म्हणायचं. काळ्या मातीत सोनं पिकून जगाला अन्न द्यायचं, काळ्या मातीत सोनं पिकून जगाला अन्न द्यायचं. श्रमदान करण्याच्या वृत्तीला पाटील असं म्हणायचं, श्रमदान करण्याच्या वृत्तीला पाटील असं म्हणायचं. बापानं शेतात काबाड कष्ट करायचं, बापानं शेतात काबाड कष्ट करायचं, पोरानं देशाच्या रक्षणासाठी सीमेवर मरायचं, पोरानं देशाच्या रक्षणासाठी सीमेवर मरायचं, पाटील त्याला म्हणायचं, पाटील त्याला म्हणायचं. कुटुंबाचा त्याग करून मातीचं ऋण फेडायचं, कुटुंबाचा त्याग करून मातीचं ऋण फेडायचं, पराक्रमी त्या बलिदानाला पाटील असं म्हणायचं, पराक्रमी त्या बलिदानाला पाटील असं म्हणायचं. संकटातल्या गरिबांसाठी स्वतः झिजून जायचं, संकटातल्या गरिबांसाठी स्वतः झिजून जायचं, दानशूर आणि परोपकारी माणुसकीच्या नात्याला पाटील असं म्हणायचं, दानशूर आणि परोपकारी माणुसकीच्या नात्याला पाटील असं म्हणायचं.